नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते सुप्रीमो अजितदादा पवार महायुती सरकार बाहेर पडण्याच्या मानसिकतेत आहेत का? म्हणजे फडणवीसांच्या सरकार बाहेर पडण्याची तयारी त्यांनी चालवली का? म्हणजे एकंदरीत वातावरण जे दिसते सध्या जिल्हा परिषद निवडणुकांचं आहे, त्यात त्यांची त्या तीच तयारी दिसते आहे. तशातच ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. संजय राऊत म्हणतात, ajit pawar सरकारबाहेर पडून शरद पवारांबरोबर महाविकास आघाडीमध्ये दिसतील, लवकरच दिसतील, असं त्या संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की अजितदादा सरकार बाहेर पडणार आणि महाआघाडीमध्ये दिसणार. आता संजय राऊत यांचं वक्तव्य फार गंभीरपणे घेण्याची आवश्यकता नाही. संजय राऊत बोलतात ते ऐकायचं असते, नाही सोड, एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. परंतु अजित पवाराबद्दल हे जे वक्तव्य आहे संजय राऊतांचं ते म्हणजे तसं काही सुरू आहे का? म्हणजे अजितदादा सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. आता महापालिका निवडणुकामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडची निवडणूक अजितदादांनी काकासोबत लढवली, शरद पवारांसोबत. त्यात त्यांना काय फारसं यश मिळालं नाही, ती गोष्ट वेगळी, परंतु त्यांनी तो प्रयोग केला आहे. म्हणजे आता देवेंद्र फडणवीसांनी सुरुवातीला सांगितलं होतं की मैत्रीपूर्ण लढती, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली आहे की मैत्रीपूर्ण लढा, नंतर महायुतीत परत या. परंतु अजितदादा आता परत जाण्याच्या मानसिकतेत असतील का? कारण आता जिल्हा परिषद निवडणुका शरद पवारांसोबत लढण्याची त्यांनी सर्व तयारी केली आहे. एकत्र लढतायत, काका पुतण्या एकत्र लढतायत जिल्हा परिषदा. विशेष म्हणजे घड्याळावर लढतायत. घड्याळ म्हणजे अजितदादांचं निवडणूक चिन्ह आहे. घड्याळावर लढायला शरद पवारही तयार झाले आहेत.
म्हणजे शरद पवार इतके पुढे आले आहेत, मग आता अजितदादा पुढे यावंच लागेल अजितदादाला. ते आले आहेत. जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समित्या घड्याळावर लढतायत, घड्याळ. याचा अर्थ काय? म्हणजे जिल्हा परिषद आता हे ग्रामीण भागातल्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्याची तेवढी आरडाओरड होणार नाही जेवढी महापालिका निवडणुकामध्ये झाली. पण तरी मध्ये जिल्हा परिषदा या महत्त्वाच्या निवडणुका आहेत ग्रामीण भागातल्या, खास करून पुणे. पुणे महापालिका हातू हातातून गेलीच पवार कुटुंबाच्या, त्यामुळे आता किमान जिल्हा परिषद तरी खिशात राहावी यासाठी काका पुतण्या आकाश पाताळ एक करतील. जोरदार तयारी चालवली त्यांनी. त्यामुळे म्हणजे घड्याळावर लढताना अजितदादा महायुती विसरले का? कारण आज ना उद्या त्यांना महायुतीमध्ये समजा परत यायचं असेल तर, तर शक्य आहे का ते? कारण महापालिका निवडणुकामध्ये दादांनी ज्या पद्धतीने आरोप केले भाजपवर, ते भाजपला झोंबले. नको तेवढी कटुता निर्माण झाली आहे दोघांमध्ये, भाजप आणि दादा. आता पुन्हा जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत, त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. त्यामुळे आता म्हणजे हे प्रकरण फार वरपर्यंत चाललं आहे मैत्रीपूर्ण लढतीच्या नावावर. त्यामुळे आता अजितदादा इतके पुढे गेले आहेत की आता मागे त्यांना दोर कापले आहेत का काकाने? कारण आता भाजपच्या विरुद्ध लढायचं म्हणजे भाजपच्या विरुद्ध बोललंच पाहिजे, बोलावंच लागेल त्यांना. संजय राऊत म्हणतात की महायुतीत असतानाही अजितदादा महाविकास आघाडीसोबत लढतायत, आज ना उद्या त्यांना सरकार बाहेर पडावं लागेल. एकाच वेळी दोन दगडावर पाय कसे ठेवतील? त्यांना एक घर सोडावं लागेल. त्यामुळे आता हे जिल्हा परिषद आटोपल्यावर खरं चित्र स्पष्ट होईल की अजितदादाच्या मनात काय, म्हणजे दादा कुठल्या दगडावर पाय ठेवून उभे राहणार. एकाच वेळी दोन दगडावर दोन तबले कसे वाजवणार तुम्ही? एक तबला दोन्ही तबल्यावर हात ठेवून म्हणजे ते अवघड काम आहे. ते एका एका निवडणुकीत चाललं चालून गेलं ते. आता जिल्हा परिषदेत त्यामुळे एक तर आता भाजपही कंटाळला आहे अजितदादांना. अजितदादा निवडणुका जिंकून देऊ शकत नाहीत. अजितदादाकडे व्होट पॉवर व्होट पॉवर नाही, व्होट बँक नाही, हे दिसून आलं आहे महापालिका निवडणुकीत. पुण्यामध्ये नाही, पिंपरी चिंचवडमध्ये नाही, दादा फेल गेले. त्यामुळे दादाची उपद्रव शक्ती आटली आहे, संपली आहे. मग दादा मतं मिळवून देतच नसतील तर त्यांना पोसून भाजप करणार काय, हाही प्रश्न आहे. भाजपला आता दादाची गरज उरली आहे का खरंच सांगा. तर दादाकडे व्होट बँक नाही आहे, जी आहे ती कमी झाली आहे, गळती लागली आहे. आणि या निकालानंतर, जिल्हा परिषदेच्या निकालानंतर तर आणखी वाढेल ती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपला सव्वीस टक्के मतं मिळाली होती, सव्वीस टू सिक्स. भाजप आणखी किमान दहा ते पंधरा टक्के मतं मिळवण्याच्या भानगडीत आहे, खटपटीत आहे की आणखी पंधरा टक्के मतं पाहिजेत. म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला, दोन हजार एकोणतीस टार्गेट पहा, दोन हजार एकोणतीस दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला सामोरे जा जाण्या जाताना भाजप आपली व्होट बँक दहा ते पंधरा टक्के वाढवण्याच्या खटपटीत आहे. आणि त्या कामात आता अजितदादा मदत होईल अजितदादाची असं काय दिसत नाही आहे. मग अजित अजितदादा सो सोबत राहतील का आणि भाजपसोबत सोबत ठेवेल काय, हाही प्रश्न आहे. शरद पवारांकडे आठ खासदार आहेत. दिल्लीमध्ये दिल्ली सरकार, दिल्लीच्या म्हणजे केंद्र सरकारमध्ये भाजपला भाजपला शरद पवारांची मदत होऊ शकते, परंतु अजितदादाकडे तसं काही फारसं नाही आहे, एक दोन खासदार असतील. त्यामुळे अजितदादाकडची जादू संपली काय. हां, एकनाथ शिंदेना एकनाथ शिंदे अजूनही भाजपसाठी उपयोगाचे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, त्यात शिंदे म यांचा महत्त्वाचा रोल राहणार आहे. मुंबई महापालिकेचा, मुंबईचा महापौर कोण, म्हणजे किंग मेकर एकनाथ शिंदे राहणार आहेत. कारण भाजप स्वबळावर बहुमत कमावू शकलेलं नाही. त्यांना आता मुंबईत महापौर बसवायचा आता अजित अजितदादा अजितदादा म्हणतो एकनाथ शिंदेची मदत घ्यावीच लागेल. एकोणतीस लोक आहेत दादाकडे, शिंदेकडे. त्यामुळे सध्या शिंदे हे भाजपला अधिक जवळचे आहेत.
राजकारण फार वेगळ्या वळणावर सुरू सुरू आहे. प्रचंड उलथापालथी होणार आहेत. या जिल्हा परिषद निवडणुका आटोपल्या की पहा तुम्ही काय होणार. दादा कुठं असतील? कॉमेंट करा. नमस्कार.